तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आता हे लोकेशन तुम्ही बघतच असाल, कुठलं लोकेशन आहे ओळखा बरं. तर काही काही जणांना माहीत नाही, मी सांगते. आम्ही आलेलो आहे अक्कलकोट स्वामी समर्थला. दर्शन वगैरे घेतलं आणि मस्त दर्शन झाल्यानंतर ना गार्डनमध्ये आलो फिरायला. तर खूप सारं बघण्यासारखं आहे आणि फिरण्यासारखं पण आहे. आता ह्या जोडींचं बघा फोटोशूट चालू आहे मस्त. इतकं भारी वातावरण झालं होतं की काही सांगूच नका. असं वाटत होतं त्या गार्डनमध्येच राहावं, इतकं छान वाटत होतं. सगळ्यांचं फोटोशूट वगैरे चालू आहे, मस्त वाटतंय, एकदम फुल एन्जॉय चालू आहे सगळ्यांचा. आणि भरपूर असे फॅन लोक वगैरे भेटलेले आहेत. आता काही खरं नाही. <laughs> आई आणि बहीण दोघेजण बसलेत मस्त फोटो काढायला. फोटो आणि व्हिडिओ रील्स वगैरे हे चालूच होतं ह्यांचं काढायचं, कारण फॅमिलीबरोबर फिरायला येणं हे वेगळीच मज्जा असते का नाही, बरोबर आहे का नाही? तर भाऊजींची चालू आहे चेष्टा मस्करी करायची, सासूबाई बसा, सासूबाई बसा, सासूबाई काही बसत नाही त्या. <laughs> आणि इकडे सगळे मुलं आमचे, शिवानी, खुशी, मुलं तर सगळे खेळत आहेत आमचे. आणि हे आपले बघा छत्रपती शिवाजी महाराज खूप छान दिसत आहेत बघा मस्त. आणि इकडे खूप सारं मोठं असं ते जिराफ वगैरे सगळे सगळे प्राणी वगैरे सगळे आहेत. आणि आता आम्ही दोघी बसलेलो आहे <laughs> बहिणी बहिणी दोन्ही हसोलांच्या मध्ये. तर खूप भारी वाटत होते. का रे तुला काही कळतं का नाही, हां असा मारीन ना तुला. <laughs> खूप गोड दिसत आहे पोरगी, तिचं चालू आहे, मी ते ह्याच्याशी भांडत आहेत. झालं लगे बघा, बहीण लगे म्हणते ह्याला मारू का बरं, मारू. <laughs> बहिणीबरोबर, भावाबरोबर, आईबरोबर, सगळ्यांबरोबर एन्जॉय करायला खूप भारी वाटत आहे बरं का आम्हाला पण. पण एवढी गोष्ट आहे की आमचे लेकरं फोटो वगैरे काढताना अजिबात आमच्या जवळ नव्हते बरं का. आता योगिता, आता आम्ही बसलो मस्त बघा इथे, काय खरं नाही, नुसतं फोटोशूट चालू आहे, नुसतं फोटोशूट चालू आहे, फोटो आणि व्हिडिओ, फोटो व्हिडिओ. हे बघा कसं बसलंय गाबडं. <laughs> लय नखरा तर करते, आता काही खरं नाही. आता योगिताचा आणि माझा खूप छान फोटो, त्याच्यानंतर ना भाऊजी आणि बहीण बसले आहे का. आणि तुम्हाला सांगते इतकं छान वाटत होतं ना, खूप भारी वाटत होतं. आणि हे कासव, अरे बापरे, हे कासव तर इतकं क्यूट दिसत होतं ना, खूप म्हणजे खूप भारी दिसत होतं हे कासव, मला तर खूप आवडलं. आई पण बसले आता, आईचा आणि माझा फोटो चालू आहे बरं का. खूप सारे फोटो काढले आम्ही. आणि आता हे काय आहे, शहामृग आहे वाटतं बहुतेक, हां मला तर असं वाटतं शहामृग. आणि हे बगळे वगैरे आहेत ना. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर मी आवाज का टाकला नाही, बापरे टायगर, टायगर जिंदा आहे बघा. एवढे छान छान मस्त प्राणी वगैरे आहेत. भाऊ, <laughs> मैं टायगर हूँ, टायगर जिंदा हूँ. <laughs> बरोबर आहे की नाही? झालं का इकडं लगेच आहे का? हा का, पोरी दिसल्या आमच्या. पोरी मस्त झोका खेळत आहेत बघा. वाव, कसलं भारी मोर आहे, खूप छान. मला मी म्हणजे पहिल्यांदा बघितलं बघितलं असं वाटलं मला हे खरंच आहे की काय मोर म्हटलं. खूप छान दिसतो यार खरंच. आणि तिकडे बहुतेक चित्ता आहे वाटतं ते, हां बहुतेक चित्ताच आहे तिकडे. आणि भैयाचं आईचं इकडे एक मोर आहे आणि आईचा ते फोटो चालू आहे, भैयाचा पण फोटो चालू आहे. सगळे म्हणजे सगळं बॅकग्राऊंड वगैरे आलं पाहिजे. आणि पाठीमागे स्वामी समर्थांची मूर्ती पण आहेत इकडे बघा. चला, भाऊजींचं शूटिंग चालू आहे तोपर्यंत आपण इकडे स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. तर खूप मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. वा, खरंच खूप भारी वाटत आहे बरं का. आणि हे प्राणी वगैरे बघा ना किती छान आहेत, मस्त आहेत, एकदम भारी वाटतंय. आणि मगापासून सांगायचं सांगायचं म्हणते मी तुम्हाला, आवाज का टाकला नाही का तर आवाजाला काय प्रॉब्लेम झाला हे पण तुम्हाला सांगते. या आमच्या गल्लीत गाड्या का नाही भरपूर गाड्या आहेत बघा. तर बापरे, हा सिंहमध्येच काय आला. हे पण खूप छान आहे बरं का सिंह, बघतोय कसा बघा, टकमका टकमका फोटो काढा म्हणतो माझा लगेचच. बरं, मी काय सांगत होते मगापासून, आवाज का टाकला नाही का तर प्रत्येक ठिकाणी असे माईक होते आणि तिथे गाणी लावले होते, विठ्ठलाची गाणी होते, आणखीन स्वामी समर्थाची गाणी होते. त्यामुळं मी आवाज काढत आहे आणि माझा स्वतःचा आवाज मी टाकत आहे तिथे. त्यामुळे तो जर आवाज टाकला असता तर व्हिडिओ पूर्ण कॉपीराईट पडला असता, त्याच्यामुळे मी काही ते आवाज टाकला नाही आहे. आणि इकडे बघा खुशी, शिवानी आणि चू ह्यांचं चालू आहे झोका खेळायचं. आता हे बघा मटकावाली बाई, अशी मस्त अप्सरा दिसत आहे बघा, अप्सरा. ते सावळ्या कुंभाराच्या पिक्चरमध्ये अप्सरा कशी आहे ना तशी दिसत आहे रंभा. चला आजीबाई, ओ आजीबाई येऊ का? गेल्या वेळेस पण तुम्ही काय आम्हाला. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गेल्या वेळेस पण आजीबाईंना आतमध्ये येऊ दिलं नाही आणि आत्ता पण येऊ दिलं नाही, जाऊ द्या. व्हिडिओ छान वाटला तर लाईक करा, कमेंट करा. बाय.